सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट आली आहे ती खूप महत्त्वाची. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या चॅनलवर जे पण व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर जाणून घेऊया आपण जी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आली आहे ती कशी आणि त्या अपडेटमध्ये तुम्हाला काय काय ऐकायला मिळणार आहे ते पण सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो बऱ्याच लाडकी बहीण योजनेधारकांना मिळाला आहे आणि ज्यांना कोणाला अजून तो मिळाला नसेल तरी तो प्रत्येकाला मिळून जाईल. कोणतंही टेन्शन घेण्याचं काम नाही, कारण की लाडकी बहीण योजनेचे बरेच फॉर्म आलेले आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना अजून पैसे मिळाले नाही, तरीही त्यांना ते पैसे सर्वांना मिळतील. आणि जानेवारीचे देयक आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ती खूप मोठी अपडेट आहे. जानेवारी महिन्याचे 2100 रुपये ते या सरकारने मकर संक्रांतीच्या अगोदर देण्याचे ठरवलेले आहे. हीच अपडेट आहे आणि ही सुद्धा लाडकी बहीण धारकांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.